माझ्या कवितेचं नाव आहे कोकरासारखे. पैशांनी हिऱ्या मोत्यांनी, पैशांनी हिऱ्या मोत्यांनी अमुक आहे श्रीमंत. अरे मग तुझला का खंत? तूही बन धनवंत, प्रामाणिकपणा सोडू नकोस जोवर आहेस जिवंत. तूही बन धनवंत, प्रामाणिकपणा सोडू नकोस जोवर आहेस जिवंत. त्याची आणि तुझी तुलना, त्याची आणि तुझी तुलना, ह्यात कोण कोणाची करतोय अवहेलना, ह्यात कोण कोणाची करतोय अवहेलना. हे ज्याला समजेल ना तोच खरा शहाणा, हे ज्याला समजेल ना तोच खरा शहाणा. त्याचा बंगला आलिशान, आपला एक मजलाही वाटतो तुम्हा लहान. त्याचा बंगला आलिशान, आपला एक मजलाही वाटतो तुम्हा लहान. त्याची गाडी लाखाची, त्याची गाडी लाखाची, वेळेला साथ देणारी सायकल का फुकाची, वेळेला साथ देणारी सायकल का फुकाची. त्याच्या घरात असेल जेवायला चांदीचे ताट, त्याच्या घरात असेल जेवायला चांदीचे ताट, तुम्हाला का शरम वाटावी सोबत बसण्यास लावून ताटास ताट, तुम्हाला का शरम वाटावी सोबत बसण्यास लावून ताटास ताट. का नाही मांडत एकाच वेळी पाट, का नाही मांडत एकाच वेळी पाट. अशा वागण्याने आपण आपल्या नजरेत, अशा वागण्याने आपण आपल्या नजरेत उतरतो. जत्रेत चुकलेल्या कोकरासारखे रस्ता शोधत फिरतो, जत्रेत चुकलेल्या कोकरासारखे रस्ता शोधत फिरतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन कविता ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.